ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे हातकणंगले तहसीलदारांना निवेदन. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे हिंदूंना टार्गेट करून हिंदूंची प्रार्थनास्थळे, घरे उद्ध्वस्त केली जात आहेत. महिलांची विटंबना होत आहे. ही परिस्थिती हाताळण्यात येथील सरकार सपशेल अपयशी ठरत आहे. या प्रकरणी केंद्र सरकारने लक्ष घालून पश्चिम बंगालमध्ये तातडीनं राष्ट्रपती राजवट लागू करावी, अशी मागणी करीत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार सुशील बेल्हेकर यांना निवेदन दिले.
मुस्लिमांच्या हितासाठी केंद्र सरकारने वक्फ बोर्ड कायद्यात सुधारणा करून अंमलबजावणी सुरू केली. मात्र याचा चुकीचा अर्थ लावून पश्चिम बंगालमध्ये काही समाजकंटक अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजाला वेठीस धरत आहेत. हिंदूंच्या देवदेवतांची विटंबना सुरू आहे. लष्करावर हल्ले होत आहेत. मंदिर पाडली जात आहेत. घरे जाळली जात आहेत. हिंदूंच्या मालमत्तेची हानी केली जात आहे. इतका गंभीर प्रकार सुरू असूनही तेथील ममता बॅनर्जी सरकारने ही बाब अजिबात गांभीर्याने घेतलेली नाही. तेथील परिस्थिती हाताळण्यास सरकार अपयशी ठरलं आहे. किंबहुना बॅनर्जी ह्या हिंदू विरोधीच भूमिका निभावत आहेत, असे एकूणच या प्रकारावरून दिसतंय. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी यात विशेष लक्ष घालावं, बॅनर्जी सरकार बरखास्त करावं आणि राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि हिंदूंचे संरक्षण करावं. त्याचबरोबर पहलगाम येथे दहशतवाद्यांना पकडून कठोर शासन करावे, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदन देतेवेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे हातकणंगले तालुका कार्यवाह आनंदराव सूर्यवंशी यांच्यासह गणेश सुतार कबनूर, सत्यनारायण पाटील, अवधूत पाटणकर रुई, रमेश आवटी, अमोल पाटील, अमर वडर मानगाव, सूरज सगरे, दादू मोरे, तानाजी भुयेकर तारदाळ आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.